7 फेब्रुवारीला पहाटे amravati मॉडेल रेल्वे स्थानकातून पहिल्यांदाच मार्गक्रमण करणाऱ्या रेल्वे प्रवास करण्यासाठी अयोध्या येथे श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी जाणाऱ्या हजारो रामलल्ला भक्तांना धारणी येथील ज्योती मालवे यांनी अल्पोहार किटचे वितरण केले. यात रेल्वेने प्रवास करणाऱ्या तब्बल 1600 भक्तांना राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या हस्ते अल्पोहार किट वितरण करून सर्वांना शुभेच्छा दिल्यात. या उपक्रमाबद्दल अनेकांनी ज्योती मालवे यांचे आभार मानलेत. amravati मॉडेल रेल्वे स्थानकावरून धारणीसह amravati लोकसभा क्षेत्रातील 1504 श्रीराम भक्त बुधवारी पहाटे 7 वाजता आस्था स्पेशल ट्रेनने अयोध्येला प्रभू श्रीरामचंद्राच्या दर्शनाकरिता रवाना झाले आहेत. 8 तासापेक्षा अधिकचा प्रवास ते करणार आहेत. गैरसोय टाळता यावी म्हणून त्यांच्या सोयीसाठी धारणी येथील सामाजिक कार्यकर्ता ज्योती मालवे सोळंके यांनी 1600 अल्पोहाराच्या किटचे वितरण यावेळी केलेत. या किटमध्ये फरसाणासह वेगवेगळ्या साहित्याचा समावेश आहे. सोबत पाण्याची बॉटल देखील उपलब्ध करून दिली. राज्यसभेचे खासदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे व डॉक्टर वसुधा बोंडे यांच्या हस्ते या किटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचा प्रारंभ अयोध्येला जाणाऱ्या श्रीराम भक्तांशी रेल्वे स्थानकावर संवाद साधत ज्योती मालवे यांनी त्यांची आस्थेने विचारपूस केली. तसेच त्यांना पुढील प्रवासाकरिता शुभेच्छा देखील दिल्यात. यानंतर उपस्थित मान्यवरांनी रेल्वेला हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ केलेत. यावेळी माजी आमदार रमेश बुंदेले, आस्था स्पेशल ट्रेनचे संयोजक राजेश पाठक, सरचिटणीस नितीश गुडदे पाटील, विवेक गुल्हाणे, राजेश वानखडे, ज्येष्ठ विधितज्ञ प्रशांत देशपांडे, दिनेश सूर्यवंशी, शिवराय कुलकर्णी, निवेदिता चौधरी, प्रवीण तायडे, गोपाल चंदन, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष अनिता तिखिले, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अजिंक्य वानखडे, निलेश शिरभाते, दत्तात्रय गेडाम, कर्ण धोटे यांच्यासह श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.